नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर महानगरपालिका आणि आयुक्त जनतेची दिशाभूल करत असून नव्या कचरा गाड्यांच्या माध्यमातून करदात्यांची लूट ही एक मोठी फसवणूक. माजी नगरसेवक योगीराज गाडे. अलीकडेच अहिल्यानगर महानगरपालिका व आयुक्त यशवंत डांगे यांनी मोठ्या धूमधडाक्यात शहरासाठी 80 नवीन कचरा संकलन गाड्यांचे उद्घाटन केले. माध्यमांमधून व अधिकृत निवेदनांमधून आयुक्तांनी शहरातील कचऱ्याचा प्रश्न आता संपला असल्याचे जाहीर केले, परंतु वास्तव मात्र याच्या नेमक्या उलट आहे. महानगरपालिकेच्या खर्चातून नव्हे तर जनतेच्या कराच्या पैशातून या सर्व कचरा गाड्या विकत घेतल्या गेल्या आहेत. नागरिकांनी प्रामाणिकपणे भरलेले कर हाच हा कचरा संकलन योजनेचा पाया आहे. महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि अगदी आयुक्त यांचे वेतन सुद्धा याच करदात्यांच्या पैशातून जाते, हे विसरून चालणार नाही. नगरसेवक योगीराज गाडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या नव्या कचरा गाड्यांची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान एक अत्यंत गंभीर बाब आमच्या निदर्शनास आली. या गाड्यांवरील निळे आणि हिरवे रंग नागरिकांना भ्रमित करण्यासाठी लावण्यात आले आहेत. बाहेरून पाहता एक बाजू ओला कचऱ्यासाठी आणि दुसरी बाजू सुका कचरा यासाठी असल्याचे दाखवले जाते, पण प्रत्यक्षात गाडीच्या आत एकही स्वतंत्र कप्पा नाही. ओला आणि सुका कचरा दोन्ही एकाच ठिकाणी एकत्र टाकला जात आहे. यामुळे नागरिकांची फसवणूक होत असून हा प्रकार म्हणजे महानगरपालिका आणि आयुक्तांकडून जनतेची दिशाभूल व करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे. तसेच काही गाड्यांची स्थिती तर सुरू होण्यापूर्वीच दयनीय आहे. सायरन, ध्वनी व्यवस्था व इतर आवश्यक सुविधा उपलब्धच नाहीत. अहिल्यानगर महानगरपालिकेने या 80 गाड्यांना शहर स्वच्छतेचे समाधान म्हणून दाखवले आहे, परंतु प्रत्यक्षात शहराला स्वच्छ करण्यासाठी किमान 130 पेक्षा अधिक गाड्यांची आवश्यकता आहे. केवळ उद्घाटनाचे फोटो सेशन आणि प्रसिद्धी हेच उद्दिष्ट असते. नागरिकांनी अशा दिखाऊ योजना आणि फसव्या आश्वासनांपासून सावध राहावे. खऱ्या अर्थाने स्वच्छ, जबाबदार आणि पारदर्शक प्रशासनाची मागणी आता प्रत्येक नागरिकांनी करणे अत्यावश्यक आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
खरं तर आपण पाहणी केली की आयुक्तांनी काल नगर शहरामध्ये एकदम गाजावाजा करत 80 गाड्या दाखवल्या नगर शहरांना. खरं तर या गाड्या करदात्यांच्याच पैशातून किंवा करदात्यांच्याच पैशातून हे कचऱ्याचं जे काय असतं त्याचे पैसे निघतात. आयुक्तांनी दाखवलं की काल त्यांनी 80 गाड्या ह्या नगर शहराला दिल्या आणि जसं काही नगर शहर एकदम स्वच्छ झालं आणि कचरा मुक्त झालं. पण आज आपण इथं पाहिलं की प्रत्येक गाड्याला कलर दिलाय. ओला कचरा आणि सुका कचऱ्यासाठी वेगळ्या वेगळ्या कंपार्टमेंटचा बाहेरून ओला कचरा आणि सुका कचरा असा उल्लेख केलेला आहे आणि आता आपण बघितलं तर कंपार्टमेंटच नाहीये, सेपरेशन नाहीये. मग हे जनतेची दिशाभूल करतायत आयुक्त. आयुक्त आणि महानगरपालिकेने जनतेची दिशाभूल करावी नाही. तुम्ही 80 गाड्यांचं जर श्रेय घेत असताल तर ह्या दिशाभूल केल्याचं पण श्रेय घ्या. तुम्ही 5 नंबर रँकिंग आणतात, तिथं तुम्ही दाखवतात की तुम्ही ओला कचरा सुका कचरा वेगळा गोळा करतात, पण त्यात कंपार्टमेंटच नाही येतं. मग ही याचं श्रेय का आयुक्त आणि महानगरपालिका घेत नाही? जनतेच्या पैशातून कर आपण गोळा करतो, प्रत्येक नागरिक कर भरतो या पालिकेला, त्याच्यात कचरा संकलनचा पण एक कर असतो, त्या करा जनतेच्या पैशातूनच हे पैसे निघतात, कचरा गाडीचे असो किंवा कचरा गोळा करायचे असो. आयुक्त किंवा कोणताही पुढारी त्यांच्या खिशातनं हे पैसे देत नाही, म्हणून अनेक जनतेला वाटतं की हे महापालिकेने हे त्यांच्या खिशातून केलेलं आहे. जनतेला हे कळायला पाहिजे की हे आपल्याच खिशातनं आपल्याच पैशातनं हे कचरा गाड्या व हे शहराचा जे कचरा गोळा होतो व जे हे यांचे बिलं निघतात कचऱ्याचे, हे सगळे जनतेच्या पैशातून निघतात. त्याच्यामुळं ही जी दिशाभूल आज नगर शहरांची आयुक्त आणि महानगरपालिका करतायत हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यावर तर खरं तर आयुक्त आणि महानगरपालिकेवर गुन्हा दाखल केला पाहिजे की यांनी जनतेची दिशाभूल केली. काल 80 गाड्यांचा त्यांनी गाजावाजा केला, कुठं प्रोटोकॉल पाळले नाही, काही नाही, प्रशासक असून पण त्यांनी सगळे प्रोटोकॉल तोडून जनतेची दिशाभूल केली की 80 गाड्या आज आम्ही नगर शहराला दिलेल्या आहेत. पण प्रत्यक्ष आपण पाहिलं तर त्या गाड्याची कंडिशन कशी आहे, त्याचे जर आपण इथं पाहिलं तर सगळे व्हिडिओ तुम्ही काढलेले आहेत. ओला कचरा सुका कचरा वेगळे कंपार्टमेंट दाखवून आतमध्ये एक कंपार्टमेंटच नाहीये, एकत्र होते कचरा सगळा. आणि अशी दिशाभूल जनतेच्या पैशातून, जनतेच्याच पैशातून हे सगळं चालू आहे आणि जनतेचीच दिशाभूल पालिका व आयुक्त करतायत. म्हणून आयुक्तांनी हे जे खोटं श्रेय काल घेतलेलं आहे 80 गाड्यांचे, हे घेऊ नये. एकतर 50 ते 60 गाड्या 2020 साली केंद्र सरकार व राज्य सरकारने महापालिकेला दिल्या होत्या, त्या आज धूळ खात आपल्या पार्किंगमध्ये पडलेल्या आहेत. त्याचं उत्तर आयुक्तांनी दिलं पाहिजे. त्याचा करार असा होता की 10 वर्ष ह्या कचरा गाड्या चालल्या पाहिजे महानगरपालिका. आता 2-3 वर्षातच ते बंद पडलेत. ते का बंद आहेत? त्याच्याच बॉड्या घालून आज त्यांनी काहीतरी नवीन गाड्यांना बसवल्या आहेत, ते पण व्यवस्थित नाही, त्याला कंपार्टमेंट नाही, जनतेची दिशाभूल चालू आहे. अजूनही नगर शहरात सगळीकडे कचरा आहे. 80 गाड्या दिल्याचं श्रेय त्यांनी 2020ला पण महापालिकेने घेतलं. ओला सुका कचरा एकत्र गोळा करायचा नसेल तर नका करू ना, पण हे जे करदात्यांच्या पैशातनं हे सगळं चालू आहे, ह्याच जनतेचं दिशाभूल तुम्ही करतायत. ठीक आहे, तुमच्या खिशातनं तुम्ही ह्या कचरा गाड्या दिल्या असत्या किंवा कोणत्या पुढाऱ्याच्या खिशातून ह्या कचरा गाड्या दिल्या असत्या तर आम्हाला काय बोलायचा अधिकार नव्हता. पण हे जनतेच्या पैशातून सगळं व्यवस्थापन चालू आहे, हे जनतेला कळायला पाहिजे की जर 80 गाड्यांचं श्रेय आयुक्त घेतायत तर ह्या दिशाभूल करायची पण श्रेय त्यांनी घेतलं पाहिजे. एकतर केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला एक चुकीचं दाखवतात की शहर स्वच्छ आणि 5 नंबरचं रँकिंग आणतात. आज आपण हे एक्सपोज केलंय की यांची कशा पद्धतीने कार्य चालू आहे. ह्या ज्या 80 गाड्या आल्या आहेत त्याला जरी ओला कचरा सुका कचरा बाहेरून लिहिलंय, आतमध्ये कंपार्टमेंट नाही, काही नाही. आणि काही याला आपण जर बघितलं तर अवस्था तर काही गाड्यांना स्पीकर सुद्धा नाही आहेत किंवा स्पीकर पडलेले आहेत. हे असं तर आयुक्तांचा कारभार आहे. आयुक्तांनी याच्यावर जनतेला खुलासा दिला पाहिजे, जनतेला उत्तर दिलं पाहिजे, कारण की हा जनतेचा पैसा आहे, करदात्यांचा पैसा आहे. आयुक्तांचा पगार देखील जनतेच्या करातून होतो. ती मागणी अशी आहे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आम्ही अहवाल पाठवणार आहे. आम्ही फक्त तिथं नाही तर पण PM ऑफिसला देखील आयुक्तांची ही जी तक्रार महापालिकेचे कारभाराबद्दल आम्ही तक्रार देणार आहोत. आमची मागणी अशी आहे की आयुक्तांनी जी 80 गाड्यांचं दिल्याचं श्रेय काल घेतलं, मग त्यांनी ह्या कचरा गाड्यांची जी अवस्था आहे, काहींना स्पीकर नाही, आत कंपार्टमेंट नाही, त्याच्यात इथं काही नियोजनच नाही आहे. याचं पण श्रेय आयुक्तांनी घेतलं पाहिजे ना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.